श्रीवर्धन येथील बोर्ली भेंडखोल येथे खासदार सुनील तटकरे, अदिती तटकरे, महिला व बालविकास मंत्री यांचा दौरा झाला. आजूबाजूच्या खेडेगावामध्ये रस्त्यांचे भूमिपूजन, त्याचबरोबर बोर्ली येथील मुस्लिम समाजासाठी सभागृह बांधणे, भेंडखोल येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामधून महिला तालुका प्रमुख दीक्षा प्रदीप टाकले आणि इतर कार्यकर्ते यांनी राष्ट्रवादी पक्षामध्ये मोठ्या संख्येने प्रवेश केला. त्याबद्दल तटकरे यांनी त्यांचे स्वागत केले. तटकरे साहेब यांच्याशिवाय विकास होऊ शकत नाही असा विश्वास जनतेमधून व्यक्त होत आहे. यावेळी श्रीवर्धनमधील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते दर्शन विचारे, मोहम्मद मेमन, सचिन किर, सुकृत कोथलकर, मंदार तोडणकर, नंदू पाटील, सबा फिरफिरे तसेच मुरकर मॅडम व मोठ्या संख्येने कार्यकर्ते व मुस्लिम बांधव उपस्थित होते. संदेश पेडणेकर, फुरकान वस्ता, V M news Marathi, Borli Panchatan, Shrivardhan, Raigad.
आताच आम्ही गालसुरेपासून जावळ्यापर्यंत जाणार रस्त्यावरती साडेतीन कोटी रुपयाच्या पुलाचा शुभारंभ करून आलो. तो पूल चार वर्ष पडला तो जावळेत ना, चार साल. शेवटी त्या लोकांनी सांगितलं, जावेद भाई ताईला आता मधल्या कालावधीमध्ये अजितदादांनी पंचवीस कोटी रुपये निधी दिला, त्याच्यातून साडेतीन कोटी रुपयाच्या पुलाचं काम सुरू झालं, त्याचं भूमिपूजन करून आलो. आता या भागामध्ये विकासाचं काम कुठलं राहणार नाही, जे जे तुम्ही मागाल ते देण्याची तयारी आमच्या मार्फत त्या ठिकाणी राहणार
विजय लक्ष्मण पाटील.
होते. मी आपल्या मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्वागत करतो, आपल्याला शब्द देतो, मंदिराचं काम होईल, अंतर्गत रस्त्याच्या बाबतीमध्ये आपण बोललात, कामं कधी संपत नसतात. हे झालं तरी ज्यावेळेला मी परत उघडायला येईल त्याला पुन्हा काहीतरी गावाचं काम मागितलं जाईल, कारण ह्या कामाची रूपरेषा ही अबाधितपणे त्या ठिकाणी होत असते. आणि शेवटी काम कोणाकडे मागितलं जातं? जो काम करतो त्याच्याकडे. जो काम करतच नाही त्याच्याकडे मागून काही उपयोग होत नाही. पंधरा वर्ष तुम्ही सर्वांनी मिळून पंचवीस तीस वर्ष अनुभवलेलं आहे.